मित्रांनो, navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातल्या खोपट इथं असणाऱ्या बस डेपो मधले आपण हे दृश्य बघतोय. या ठिकाणी वर्कशॉपच्या बाहेर आहे ते आपल्याला सर्व या ठिकाणी आपल्याला कामगार बघायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं चालक, वाहक आणि यांत्रिक लोकांना कशा प्रकारे वेळोवेळी सातत्यानं एक वेगवेगळ्या बंधनामध्ये अडकवलं जातं याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि दिवाळी ऐन तोंडावर आली असताना आपल्या न्याय हक्कासाठी आपणाला ही सर्व यांत्रिक उभी आलेली आहे. खऱ्या अर्थानं प्रश्न काय येतो तर हा जो खोपटचा बस डेपो आहे हा बस डेपो स्थलांतर करण्याचा राज्य शासनाचा डाव आहे आणि त्यामुळं अनेक जाचक अटी आहेत ह्या सर्व कर्मचाऱ्यांना भोगावे लागत आहेत. खऱ्या अर्थानं ह्या गाड्या आहेत, ह्या गाड्या यांच्याकडे दिल्या जातात, टायर फुटले जातात, कधी कधी इंजिन फेल होत जातं, ब्रेक फेल होतो आणि अशा वेळेला जर एखादी घटना घडली तर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना वेठीला पकडलं जातं, त्यांचं जे मानधन आहे, त्यांना मिळालं जे वेतन आहे ते सुद्धा रोखलं जातं, त्यांची ग्रॅज्युएटी फंड असेल, अशा विविध प्रसंगातून वेचून ही मंडळी जाते. आणि म्हणून आज आमरण उपोषण आहे. माझ्यावर कांबळे साहेब जोडलेले आहेत. बंधू, काय वाटतंय आज आपण ह्या आजच्या दिवशी या ठिकाणी आजचा पहिला दिवस आमरण उपोषण सुरू केलंय, काय?
सर, आम्ही प्रशासनाला वारंवार कळवलं की बाबा आमच्यावर जे काय अन्याय अत्याचार होत आहेत, ज्या कामगिरीच्या बाबतीमध्ये गाड्या वेळेवर न देणे, आम्हाला वेळ आमच्याकडून 8 तासापेक्षा जास्त काम करून घेणे, त्याच्यानंतर आता डेपो स्थलांतरीचा मोठा विषय आमचा उभा राहिलेला आहे की हे सरकार असं वाटतं हे सरकार की बिझनेसमॅन सरकार झाले आणि डेपो स्थलांतरित झाल्यामुळं कर्मचाऱ्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागणार आहे सर.
काय वाटतंय की बंधू की स्थलांतर करण्यापाठीमागं हेतू काय, उद्देश काय?
हे सरकार स्थलांतरित डेपो करून गडगंज पैसे कमवण्याच्या मार्गाने दिसत आहे. लालपरी ही उदयास आणण्याच्या ऐवजी तिला खड्ड्यात घेऊन जायचं चित्र हे दिसत आहे.
बंधू, काय वाटतंय की लालपरीचं योगदान कोरोना काळामध्ये एक भव्य मूल्य आपल्या लोकांनी योगदान दिलेलं आहे, कारण रस्त्यावरती कोरोना काळामध्ये धावणारी लालपरी होती, सुयोग्य ठिकाणी येणारी लालपरी, लहानपणापासून ते थोरापर्यंत प्रत्येकाला आवडणारी लालपरी, पण मात्र कुठंतरी इथल्या राजकारण्यांना ह्याचा विसर पडलाय.
नक्कीच सर, याचा विसर पडलेला आहे आणि राजकारणी लालपरीला एक वेगळ्या नजरेने पाहत आहेत, त्यांच्या जागा त्यांच्या डोळ्यात जास्त खुपत आहेत आणि लालपरी संपवण्याचा मोठा घाट म्हणजे प्रायव्हेटायझेशन पण सुरू मोठ्या जोरात चालू आहे. कर्मचाऱ्याची भरती नाही, नवीन गाड्या आणण्याचा बिलकुलही त्यांचा डाव दिसत नाही.
पण ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या सुकंडिशन मध्ये नाही, सुव्यवस्थित मध्ये नाही, नादुरुस्त गाड्या आहेत, तरी देखील या बाहेर काढण्यासाठी का मजबूर आपल्याला केलं जातं?
नादुरुस्त नादुरुस्त गाड्या.
सर, फक्त दाखवायला महामंडळ हे चालू आहे, महामंडळ चालू आहे. गाड्यांची एवढी दयनीय अवस्था आहे की तुम्ही आज सुद्धा जर कॅमेरा तिकडे ऑन केलात ना तर तुम्हाला दिसतील की दिवसेंदिवस आजचीच घटना की 15 शेड्यूल आज आमचे डेपोचे उभे आहेत आणि ही परिस्थिती आहे ना 15 पेक्षा जास्तच असतील आणि ही रोज दैनंदिन अवस्था आहे.
परिवहन मंत्री तर ठाण्यातले आहेत,
त्यांचं दुर्लक्ष आहे आमच्या ह्या याच्याकडं, फक्त त्यांचे स्थलांतरित.
पाठीमागे एक परिवहन मंत्र्याने कार्यक्रम ठेवला होता, खोपटमध्ये कार्यक्रम होता, अनेक कार्यक्रम असतात, त्यावेळी ह्या बाबी किंवा हे निदर्शन आपण दिलं होतं.
आम्ही हे निदर्शन कसं आहे, वरच्या आम्ही डेपो लेवलला आणि डिव्हिजन लेवलला काम करीत असल्यामुळं आम्ही आमच्या युनियनवर आतापर्यंत हे आमच्या युनियनवर विश्वास टाकून बसलेलो, पण युनियन सुद्धा नाही आज आमच्या बाजूनी आणि कुणाला याचं पडलेलं नाही गांभीर्य.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपणाला खोपटच्या डेपोमध्ये बघायला मिळतंय. हे सर्व कर्मचारी आहेत ती आपणाला तोंड दाबून बुक्क्याचा मार खाणारे सर्व या ठिकाणी आपणाला अधिकारी. आता आपण जर म्हणाल की मी का बोलतोय, तर मित्रांनो ह्या गाड्या नादुरुस्त आहेत, ज्या गाड्या अशा अवस्थेत आहे की कुठल्याही कंडिशनमध्ये असणाऱ्या गाड्या घेऊन यांना चाललं जातं. त्याचबरोबर आपल्या न्यायकासाठी केवळ 8 तास असताना देखील मात्र त्यांना ओव्हर टाइम एक्स्ट्रा केलं जातं, पण तो कुठल्याही प्रकारचं त्यांना जो भत्ता दिला जात नाही आणि त्यामुळे यांची जी होणारी पिळवणूक आहे ती आपणाला 10 तास 12 तास अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि म्हणून केवळ हक्काच्या रजा सुद्धा दिल्या जातात.
दिला जात नाही. 10 ते 12 तास हक्काच्या रजा दिल्या जात नाहीत, हक्काच्या रजाही दिल्या जात नाहीत. रजा किती कोटा शिल्लक आहे तो सुद्धा शेअर केला जात नाही, लोकांना माहिती काही पडेल हे अशा गोष्टी केल्या जात नाहीत. बरेच असे आमच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, जसे की आम्हाला कोविड भत्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. आमचा तो 5 वर्ष झाली सर, कोविड भत्ता कागदावरच आहे.
साहेब, कोविड होऊन अनेक वर्ष काळ
आज मिळेल उद्या मिळेल, आम्ही वाट बघतोय. कर्मचारी आमचे कोविडचे वाले काही एक्सपायर झाले, काही रिटायर होऊन एक्सपायर झाले, तरी आजपर्यंत कर्मचाऱ्यांना कोविड भत्ता मिळालेला नाही. शिवाय आम्हाला सीझन भत्ता दिला जातो, तो सीझन भत्ता सुद्धा आम्हाला मिळालेला नाही. प्रोत्साहन भत्ता म्हटलं जातं, तोही मिळालेला नाही.
मित्रांनो, वास्तवतेचं भयान रूप आपल्याला बघायला मिळतोय. कोविड काळामध्ये लालपरीचं योगदान आहे.
2016 पासून
2016 ते 2025च्या कालखंड उलटून सुद्धा मात्र कोविड काळातला भत्ता दिला जात नाही. मित्रांनो, ज्या लालपरीचं योगदान होतं, महाराष्ट्रामध्ये असणारं योगदान होतं, रस्त्यावरती धावणारी पहिली लालपरी होती, पण त्या लालपरीचं योगदान आणि लालपरीच्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं योगदान मात्र महाराष्ट्र सरकार कुठं विसरलाय का? आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीकडून मी परिवहन मंत्र्यांना सुद्धा विनंती करतो की साहेब, खऱ्या अर्थाने या लोकांच्या व्यथा, या लोकांचे प्रश्न जर आपणाला समजतील तर नक्कीच महाराष्ट्राचा उदय होईल. आणि स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांचा विचार होता, तो विचार आचार तुमच्यापर्यंत पोहोचो आणि या सर्व लोकांना, सर्व कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळो. त्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा नवकेसरीचा हा प्रयत्न. खऱ्या अर्थानं यावर काय आपली प्रतिक्रिया होते हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन शमिका गंद्रे, समी रिपोर्टर सागर पाटील, खोपट एसटी डेपो, कराड, ठाणे.